Janshakti news, जनतेसाठी जनतेसोबत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार सोलापूर शहर जिल्ह्याच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त शिवाजी चौक परिसर येथील त्यांच्या पुतळ्यास शहराध्यक्ष सुधीर खरटमल यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. याप्रसंगी खरटमल आपले मनोगत व्यक्त करताना म्हणाले, छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती केवळ महाराष्ट्रातच उत्साहाने साजरी केली जात नाही, तर देशभरात आणि परदेशातही मोठ्या उत्साहाने साजरी केली जाते. छत्रपती शिवाजी महाराज म्हटलं की डोळ्यासमोर येतात ते म्हणजे स्वराज्याचे संस्थापक, उत्कृष्ट योद्धा, आदर्श शासनकर्ता, सहिष्णू राजा. छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या कर्तबगारीने भारताच्या आणि विशेषतः महाराष्ट्राच्या इतिहासावर आपला ठसा उमटवला आहे. याप्रसंगी प्रदेश युवक उपाध्यक्ष प्रशांत बाबर, जनरल सेक्रेटरी चंद्रकांत पवार, सूर्यकांत शेरखाने, महिला शहराध्यक्षा सुनीता रोटे, महिला प्रदेश सरचिटणीस मनीषा माने, लता ढेरे, अनुसया दहीहंडे, रुक्मिणी नागणे, वसीम खान, शोभा सोनवणे, सिया मुलानी, युवती शहराध्यक्षा प्रतीक्षा चव्हाण, योगिता भालेकर, मोनिका सरकार, शहर उपाध्यक्ष व्ही. डी. गायकवाड, केशव माने, शहर उत्तर विधानसभा अध्यक्ष संजय जावा, सांस्कृतिक विभाग शहर अध्यक्ष राकेश सोनी, शहर सरचिटणीस संदीप साळुंके, रामप्रसाद शागलोलू, सूर्यकांत शिवशरण, सोशल मीडिया अध्यक्ष शक्ती कटकधोंड आदी पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.